बघू शकता आमच्या भट्टीवर ट्रॅक्टर आणले. तर कसं आहे आणि कसं नाही ते तर पाहू. एक नंबरच दिसतंय, बघूया, भारीच वाटते.
पस्तीसच्या पुढेच किंमत असेल ह्याची.
हे पंच्याऐंशी हजार रुपये मोठं, पंच्याऐंशी हजार.
किती? <laughs> त्याला टायली मागं जोडता येत नसेल बारकी.
येते की ह्या बघा, इथं बारकी टायली करायची आणि इथं जोडायची.
होय.
काय ते
हे रा चावीवर राहा, चावीवर
चावीवरच असणार. बघू शकता आमच्या संदीप शेटने आणले ट्रॅक्टर गारमलाई. ट्रायल तर घेऊच.
या वाईट हात लावा या पुढे म्हणून.
इकडे पुढं बांधू. ते हातला पाहुण्या.
थांबा थांबा.
थांबा, बांधलेले.
हलका राहत्या.
दुसऱ्याची ऑर्डर आहे का?
हा ते दुसरं
हम्म, ते दुसऱ्याच आहे.
ते काय आहे वरचं? हां,
ते कुठे
हा
कुटी मशीन.
मशीन आहे पुढं.
कुट्टी मशीन, तो फिल्टर, चाकाने जागा लाग लोटर. मस्त राहा.
कशी नाही तर मग मारीन. वरचं हे काढावं लागेल.
बघा कसं आणलंय हे पहा, एक नंबरच आहे. ए बघू दे की स्टँड, थांब स्टँड लाव, ठेव.
पडून तिकडे काढवला ह्याच्या बसावं.
कालूला बसवायचे ना ह्याच्यावर वरती. बॅटरी एक नंबर आहे, रोज धुवायला लागणार आहे पण.
हा, चकाचक ठेवायला लागणार आहे.
कारण सर्व बाहेरच आहे ना बॅटरी वगैरे सर्व.
हम्म नट्ट ताराच दे नाही तो बाई.
कुठले नाही, ते एकदम टाकायचं आहे, टायर काढायचं आहे
तिकडं तिथं लोटर आहे, हे काढून टाकायचं टायर.
हम्म.
तो वर ते लोटर
आणि तो रोटर बसवायचा डायरेक्ट.
होय.
परत बसवायचे नाहीत टायर, टायर
हम्म.
एवढंच आहे, एवढा असं आहे.
काढून ठेवायचे आहेत.
आणि तिकडं तो तिकडे एक एवढा
ते नाही का काय आहेत का ते
हलका रा.
अरे आत्ता हलकं जातोय, रोटर मारताना बघ समजेल तुला.
<laughs>
आणि हे मागं पुढं करण्याचं घेर आहे, हे रेस आहे.
बरं
हां, हा घेर आहे आणि हा रेस आहे, कारण मला मी चालवलं आहे ना त्यामुळं मला माहिती आहे.
यांनी मळणी लय भारी होणार.
हां, आणि हा घेर आहे.
तो घे रे. कलर्स ब्रेक आणि
हे बघ, हा क्लच आहे, हे ब्रेक आहे. हा, अरे अंकुश शेटकडे असाच होता. रोटर काढायचं आहे ना, रोटर कुठे?
बरोबर हा
जा काढ, एकटा काढशील. टूप असते काय टायर, काय ट्यूबलेस आहेत?
टूप असेल, टुबलेस टुबलेस आहे, टुबलेस.
ट्यूबलेस आहेत तेच मी बघीन.
खूप नाही झालं.
टूप.
वरचा
हां, हे चौक आहे. हे काय इथं चावी लावायची, हे काय इथं चावी लावायचं, स्टार्टर मारायचं.
स्टार्टर येता
कुठे?
पण ह्याला एवढ्या खाली म्हणल्यावर टाय
अरे हे बघ इथे.
दोरी आहे.
होय,
हा,
दिसा ना
टायली कशी जोडणार ह्याला?
हे काय इथे
हो तिथं बराबर आहे, पण ती लय काय बारीक होणार.
टायली लांब अशी असते आणि डायरेक्ट इथं बसायचं.
एवढा असं असतं तर टायले
असं आहे का? त्या टायली
हां, आणि आणि
असते.
बसायचं सिस्टीम आहे का त्यात?
आणि हे फक्त असं फिरवायचं, हे पुढचं.
हम्म.
रोट मोडा वर सोपला रिवर्स ना
अरे घेर टाकलंय बघ चालवून कसं आहे. चालव की. अरे असं पुढं ढकल की जाते का नाही बघ.
जा रे ती
कुठं जाते? घेर टाकलंय मी.
वर कोटरी साथ चालत
ह्याची चाक कुठली?
घे मागे.
मोठे ते जाड शापते ना.
हां चल. अरे ढकल.
डायरेक्ट डायरेक्ट घेर मा दे
हां आता बघ.
हा, गरज बंद पाडून ठेवशी नाही.
घेर मा.
अरे अजून एक, अजून एक. क्लच दाब की, क्लच दाब.
ए, पकडो ना.